हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, सिम्पल गार्डनिंग मराठीमध्ये मी राजश्री पाटील तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी तुम्हाला एकदम खास असं झाड दाखवणार आहे आणि ते म्हणजेच Adenium, ज्यालाच आपण डेझर्ट रोज असं म्हणत असतो. सो आज आपण या डेझर्ट रोजचंच Repotting करून घेणार आहोत. सो मंडळी, तुम्ही या स्क्रीनवर पाहताय हे छोटे छोटे गोंडस असे अडेनियमचे बेबी प्लांट्स आहे, जे नुकतेच मी सीड्सपासून ग्रो करून घेतलेले होते. सो आता या रोपांना कसं योग्य मातीमध्ये आपल्याला लावायचं आहे, त्यांची कुठली काळजी घ्यायची आहे आणि पुढे ही रोपे कशी सुंदर जाड खोडाची झाडं होऊन भरपूर फुलांनी बहरतील, हे सगळं आपण आज स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी अडेनियमला जास्त फुलं आणण्यासाठी देखील एक खास अशी सिक्रेट टिप तुमच्याशी शेअर करणार आहे. मंडळी, अडेनियमला डेझर्ट रोज असे म्हणत असतात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी पटकन व्हिडिओ खाली असलेलं लाईक बटन प्रेस करायला अजिबात कंटाळा करू नका आणि सोबत हाईपचं बटन देखील नक्की प्रेस करा. मंडळी, हे झाड आपल्या जाड खोडामुळे आणि आकर्षक फुलांमुळे खूप लोकप्रिय आहे. Adenium सीड्स थ्रू उगवलं तर ते खूप सुंदर रूट्स असा शेप म्हणजेच त्याचा कॉडेक्स हा तयार होत असतो. सो हे सर्व बेबी प्लांट्स मी देखील सीड्स थ्रू ग्रो केलेले आहेत आणि सीड्स थ्रू बेबी प्लांट्स किंवा ह्या सीड्स कशा ग्रो करायच्या या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ मी चॅनलला शेअर केलेला आहे. सो तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की चेकआउट करा. याला कधी कधी आपण बोन्साई स्टाईल प्लांट देखील बनवत असतात. सीड्स लावल्यानंतर अगदी 10 ते 15 दिवसात जे काही बेबी प्लांट्स आहे ते उगवत असतात आणि छोट्या डब्यात किंवा ट्रेमध्ये आपण यांना ठेवू शकतो. सो मी देखील अशा प्रकारे प्लास्टिक कंटेनरमध्ये सीड्स ग्रो करायला ठेवलेल्या होत्या, पण जसजसे हे मोठे होत जातात तर रूट्सला जागा कमी पडत असते, त्यामुळे 3 ते 4 आठवड्यानंतर Repotting करणं देखील त्यांना तेवढंच गरजेचं आहे. सो Repotting करताना ते कसं करायचं, त्यातील स्टेप नंबर फर्स्ट म्हणजे potting mixture or soil mix. अडेनियमला साधी माती चालत नाही, याला अगदी हलकी आणि पोरस सॉईल लागत असते. सो यासाठी मी 40% या ठिकाणी रिव्हर सँड घेतलेली आहे, 20% कोकोपीट प्लस 10% कंपोस्ट जे मी आताच त्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये 10% नीमखली आणि 20% माती आणि जे व्हाईट कलरचं तुम्हाला त्या ठिकाणी पावडर दिसत आहे सो ते ट्रायकोडर्मा पावडर आहे. जर तुमच्याकडे साफ पावडर असेल तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. ट्रायकोडर्मा और साफ पावडर हे एक बुरशीनाशक पावडर आहे, तुम्हाला ऑनलाईन और ऑफलाईन देखील हे मिळून जातील. सो या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ तुम्हाला चॅनलला नक्कीच मिळून जाईल. मंडळी, सो अशा प्रमाणामध्ये आपल्याला पॉटिंग मिक्सचर तयार करून घ्यायचे आहे. सो यामुळे हवा खेळती राहील आणि रूट्सला देखील रॉट होणार नाही. त्यानंतर सेकंड स्टेप म्हणजेच आपल्याला या ठिकाणी पॉटिंग कंटेनर कसे घ्यायचे. यासाठी मी अमूलचेच बॉक्स जे असतात म्हणजे बटरचे, ते छोटे छोटे बॉक्स या ठिकाणी मी वापरलेले आहेत. यासाठी तुम्ही ट्रेचा देखील वापर करू शकतात. तुम्ही ट्रे घ्या, प्लास्टिक कंटेनर घ्या, काहीही वापरू शकतात, मात्र खाली ड्रेनेज होल असणं देखील तेवढंच गरजेचं आहे. सो मंडळी, तुम्ही पाहू शकतात की मी जे काही प्लास्टिक कंटेनर घेतलेले आहे त्यांना भरभरून असे ड्रेनेज होल या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. जी पॉटिंग मिक्सचर घेतली ती देखील well drain soil potting mixture घेतलेली आहे. मातीचं प्रमाण तर अगदी कमी मी या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यानंतर तयार झालेलं जे काही पॉटिंग मिक्सचर होतं मी अशा प्रकारे या कंटेनरमध्ये व्यवस्थित फिल करून घेतलेलं होतं. पण त्याआधी मात्र जे काही आपण या ठिकाणी जे साहित्य घेतलेलं होतं ते सगळं आपल्याला व्यवस्थित प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी कंपोस्ट देखील ॲड करून घेतलेलं होतं, जेणेकरून आपण ज्यावेळेस ट्रान्सप्लांट करतो तर 1 ते 1.5 महिन्यापर्यंत आपण कुठल्याही प्रकारचं जे काही खत आहे किंवा फर्टिलायझर आहे या बेबी प्लांट्सला देऊ शकणार नाही. त्यामुळे आपण ज्यावेळेस पॉटिंग मिक्सचर तयार करत असतो त्यामध्येच ते ॲड करायचं. नीम खली टाकायला मात्र विसरू नका. त्यानंतर ट्रायकोडर्मा और साप पावडर देखील टाकणं तेवढंच गरजेचं आहे. जर तुमच्याकडे नीमखली नसेल तर मात्र तुम्ही या ठिकाणी कडुलिंबाची पानं वाळून त्यापासून तयार केलेली जी काही पावडर आहे ती देखील या ठिकाणी वापरू शकतात. सो नीमखली ही मीशोवरून मागवलेली होती आणि तिचा देखील इन डिटेल व्हिडिओ चॅनलला मिळून जाईल. खूप बेस्ट अशी क्वालिटी आहे. सो अशा प्रकारे मी या ठिकाणी सगळे कंटेनर व्यवस्थित पॉटिंग मिक्सचरने फिल करून घेतलेले होते. सो या ठिकाणी आपल्या 2 स्टेप तर झालेल्या होत्या. यानंतर स्टेप 3 ट्रान्सप्लांटिंग. मंडळी, रोपं काढताना रूट्स डिस्टर्ब होणार नाही याची मात्र काळजी घ्यायला हवी. आधी थोडंसं पाणी टाकलं की रोपं मऊ होऊन सहज निघत असतात. मी मात्र रिपॉटिंग करण्याआधीच एक दिवस आधी या ठिकाणी पाणी देऊन घेतलेलं होतं, त्यामुळे जी काही माती होती ती अगदी ओलसर होती. त्यामुळे अगदी इझिली या ठिकाणाहून जे काही अडेनियमचे बेबी प्लांट्स होते ते अगदी इझिली त्या ठिकाणाहून निघत होते. मंडळी, आपल्याला ही रोपं अर्धा इंच खोलच आपल्याला लावायची आहे, खूप खूप अशी डीप देखील लावायची नाही. त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला आजूबाजूची जी काही सॉईल आहे ती देखील हलकीशी आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे. मंडळी, ज्यावेळेस आपण जुन्या ट्रेमधून किंवा ज्यावेळेस बेबी प्लांट्सचं रिपॉटिंग करत असतो, सो जुन्या कंटेनरमधली जी काही माती आहे ती देखील तुम्ही रूटसोबत नक्कीच थोडी घ्या. त्याने थोडे जे प्लांट्स असतात ते स्ट्रेसमध्ये जाण्यापासून वाचत असतात. मंडळी, आता रिपॉटिंग नंतरची काय काळजी घ्यायला हवी ते देखील अगदी थोडक्यात पाहूया. रिपॉटिंग झाल्यावर मी या ठिकाणी जी काही साप पावडर टाकलेलं पाणी जे होतं ते मात्र स्प्रे करून घेणार होते.
सो या ठिकाणी सगळे जे बेबी प्लांट्स होते ते मी ट्रान्सप्लांट करून घेतलेले होते आणि ऑलरेडी माझ्याकडे हे जे 3 अडेनियमचे प्लांट आहेत हे थोडे मोठे आहेत, जवळपास 6 ते 8 महिन्यांची ही असतील. सो आता यांना देखील मी थोडीशी यांची जी माती होती ती मी या ठिकाणी चेंज करून घेणार होती. सो यामध्ये थोडंसं कंपोस्ट प्लस निमखली देखील मी ॲड करून घेतलेलं होतं आणि जी काही आपली रिव्हर सँड होती ती देखील मी या ठिकाणी ॲड करून घेतलेली होती. सो जे काही न्यूट्रिशन देण्याचं काम असतं ते आपल्याला वेळोवेळी करणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. लिक्विड फर्टिलायझर तर अगदी म्हणजे माझं 15 ते 20 दिवसांनी सगळ्या झाडांना देणं होतं, पण मात्र कंपोस्ट द्यायला थोडा डिले होऊन जात असतो आणि त्यातला त्यात तर अडेनियमला जरा जास्तच लेट झालेला होता. सो याचं देखील व्यवस्थित मी पॉटिंग मिक्सचर तयार करून घेतलेलं होतं आणि आता याला देखील मी व्यवस्थित असं फिल करून घेत होती. त्यानंतर Repotting करताना आपण सगळ्यात पहिले जे 2-3 दिवस असतात तर त्यांना अगदी हलकं असं पाण्याचा मिस स्प्रे करायचा असतो. रूट सेटल झाल्यावरच आठवड्यातून आपल्याला 2 ते 3 वेळा याला अगदी हलकं पाणी देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्यानंतर वेळ येते ती म्हणजे सूर्यप्रकाश. मंडळी, पहिल्या वीकमध्ये डायरेक्ट सनलाईट नको, उजेडात पण मात्र इनडायरेक्ट सनलाईटमध्ये आपल्याला हे बेबी प्लांट्स ठेवायचे आहेत. नंतर हळूहळू सकाळच्या उन्हामध्ये आपण यांना ठेवू शकतो. Repotting झाल्यानंतर लगेच झाडाला खत नको, प्लांट मात्र दिलेलं खत डायजेस्ट करू शकत नाही. सो 15 दिवसांनी लिक्विड फर्टिलायझर, त्यामध्ये देखील सीवीड व वर्मी कंपोस्टचं पाणी तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. सो सीवीड रिगार्डिंगचा देखील तुम्हाला इन डिटेल व्हिडिओ चॅनलला मिळून जाईल. सो आता मला वेळ झाली होती की पाण्याचा मिस स्प्रे करून घेण्यासाठी. सो मी अशा प्रकारे जे काही पाणी घेतलं होतं त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा साफ पावडर टाकून घेतलेली होती आणि अगदी अलगद हाताने या ठिकाणी झाडांना हा पाण्याचा स्प्रे करून घेणार होती. मंडळी, लहान रोपं ही अतिशय डेलिकेट असतात, जास्त पाणी किंवा जास्त ऊन दिलं तर मात्र ती मरू शकतात. त्यामुळे माती जी असते ती अगदी हलकी आणि कोरडी ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. मंडळी, Adenium प्लांटचा सर्वात सुंदर भाग म्हणजे त्याचा कॉडेक्स, म्हणजेच त्याचं जाड असं खोड. सो बेबी प्लांट्सला 6 ते 8 मंथमध्ये जाडसर दिसायला लागत असतात. नियमित प्रुनिंग केल्यास झाड मात्र भरपूर ब्रांचेस देखील देत असतं आणि त्यावर एकदम अट्रॅक्टिव्ह अशी फुलं देखील लागत असतात. साधारण 8 ते 10 किंवा 12 महिन्यानंतर पहिलं फूल मात्र याला दिसायला लागत असतं. सो मंडळी, आता जी माझी थोडी मोठी झालेली ॲडेनियमची प्लांट्स आहे त्यांचं मी प्रुनिंग करून घेणार होती. सो मी देखील या प्लांटची फर्स्ट टाइमच प्रुनिंग करणार होती. एक सिंगल ब्रांच होती, सो त्याला मल्टी ब्रांच करण्यासाठी आपल्याला प्रुनिंग करणं गरजेचं आहे. त्यामुळे मी फक्त वरचे जे शेंडे आहे ती या ठिकाणी कट करून घेणार होती. त्यानंतर जी काही ब्राऊन झालेली पानं आहे, जी काही टीप प्लांट्सची, म्हणजे त्या पानांचे ज्या काही टीप कडा म्हणा ज्या ब्राऊन झाल्या आहेत, पिवळ्या झालेल्या आहेत, त्या देखील मी अगदी अलगद हाताने या ठिकाणी कट करून घेणार होती. आणि ज्या ठिकाणाहून आपण याची प्रुनिंग करत असतो किंवा कटिंग करत असतो त्या ठिकाणी मात्र साप पावडर, जी काही बुरशीनाशक पावडर आहे तिला लावायला मात्र अजिबात विसरू नका. सो तुम्ही आता व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहात की कटिंग नंतर मी या ठिकाणी साप पावडरचा देखील वापर करून घेणार आहे. त्यानंतर आता लास्ट बट not least म्हणजे सिक्रेट टीप. मंडळी, Adeniumला जास्त फुलं आणण्यासाठी उन्हाळ्यामध्ये थोडं कमी पाणी द्या. झाडाला थोडंसं रफ असा स्ट्रेस मिळाला की ती लगेच फुलायला सुरुवात करत असतात. त्यामुळे झाडावर एकदम सुंदर लाल, गुलाबी, पांढऱ्या फुलांचा वर्षाव होत असतो. सो या ठिकाणी जी काही मोठी प्लांट्स आहेत त्यांची अगदी हलक्या हाताने या ठिकाणी प्रुनिंग चाललेली आहे. सो मंडळी, हे होतं Adenium Baby Plantचं Repotting आणि त्यानंतरची केअर घेण्याचं थोडंसं असं गायडन्स. जर तुम्हीही तुमच्या घरी हे डेझर्ट रोज लावत असाल तर मात्र या टिप्स फॉलो करायला विसरू नका आणि झाडाला भरपूर फुलं आणा. सो मंडळी, तुमच्याकडे देखील हे डेझर्ट रोज किंवा Adeniumच्या कुठल्या रंगाचे फुलं येतात किंवा कुठल्या रंगाचं प्लांट आहे ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. आणि या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्या प्रकारचे खतं किंवा वेगळ्या अशा कुठल्या प्रकारचे तुम्ही केअर घेता ते देखील कमेंट सेक्शनमध्ये मात्र लिहायला विसरू नका, कारण की त्याचा फायदा फक्त आपल्याला आणि आपल्या इतर गार्डन प्रेमींना देखील होणार आहे. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून लाईक करा. आणि हो, अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र वाट कसली पाहताय, पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. आणि हो, इंस्टाग्रामला देखील फॉलो करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एक नवीन आणि जबरदस्त अशा गार्डनिंग हॅक्ससोबत. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So happy gardening friend, take care and bye.